पहिला आहे दिवस उपोषणाचा आता जवळपास सात उपोषण झालेलं आहे त्यांचं या दरम्यानच्या काळामध्ये आरोग्य पथ काही प्रशासनाचं पथक सरकारचं पथ कोणी व्यक्ती भेटायला येऊन ते नाही नाही डॉक्टर ते आले होते तपासायला तहसीलचे लोक आले होते त्यांनी सांगितलं वर पाठपुरावा करतो म्हणून असे सांगून गेलेत मागे काय आत्ता काही वेळापूर्वी भाजप कार्यालयामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालं त्यामध्ये ते असं म्हणाले की मराठवाड्यामध्ये एक समाज तयार समज तयार केला गेला मराठा समाजाचा पण आपण मराठा समाजाला दोन्ही वेळे आरक्षण दिलं होतं महामंडळ दिली होती अनेक योजना सुरू केल्या होत्या पण या निवडणुकीमध्ये तसा समज तयार करून दिला की मराठा विरोध नाही नाही समाज फेमस काय नाही त्यांनी आणखीन तरी गैरसमाजात राहू नये समाज फेमस करून दिलेला नाही जे खरं आहे ते हाय जे खरं आहे ते आहे तुम्ही आरक्षण दिलं ते आरक्षण दिलं त्यावेळेस तुमचा उपकार फेड्याला एकशे सहा आमदार मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिली पण पुढं चालून ते आरक्षण गेलं आणि लाखो पोरं आत्ताही परेशान आहेत ते दोन हजार चौदाचे आणि दोन हजार एकोणीसचे आत्ता पण समज कोणी निर्माण करत नाही करण्याचा काही प्रश्नच येत नाही त्याच्यात त्याच्यानंतर तुम्ही आत्ता दिलं हे जे दहा टक्के दिलं आत्ताचं आता दुसरंही बोलतो दहा टक्के दिलं तिची तीच फजिती चालू आहे आमच्या पवारांच्या आत्ताही कोणाला नोकरीमध्ये जाता येत आहे तर कोणाला फॉर्म भरता येत नाही तर कोणाचं नीटच सुरू नाही तर कोणाचं तुमची वेबसाईट सुरू नाही तर कुठं शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या आहेत कुंकडते झालेले आहेत तुम्ही त्या पिना खोसोखोसू ठुलेल्या आहेत ते दहा टक्क्याचं तेच प्रोग्रामी तुम्ही महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत हे महामंडळ कामालाच येत नाही इतक्या आठी शर्ती घालून ठेवल्या तुम्ही त्याच्यात मरणाच्या पुढं तुमच्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखा मग तुम्हाला देऊ आता त्याच्या खात्यावर पैसे येतात तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांशी तर त्याला आठी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे तुम्हाला किती पोरं दाखवू मी सोयीनुसार वसिल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत व्यवसाय व्हायला त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले तुला कित्येक विधा मी तुम्हाला काय दिलं समज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबांच्या शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते हाय समाज एवढा येडा नाही बळच येड समाजाला बनविलं तर नाही आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेले दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या आंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोराने शांततेचा असतो रोख केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समज कसा म्हणू शकता फोडणी साहेब तुम्ही जे सत्य आहे ते समाजानं बघितलं समाजाने ते मान्य केलं समाज असा मोघम कोणालाही नाही करत आणि आजच नाही बोलत मी हे पहिल्यापासून बोलतो महायुतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडी का, का तुपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही बोलत आम्ही पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरणात वाटव केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केले तुम्ही आत्ता मुस्काळ फोड आहे आमचं ते नाही जरा जुनं फोड होत काय तयार केलं म्हणजे समाजामध्ये तयार नाही केला बाबा गैरसमज नाही केला मी म्हणतो आणखीन ना साहेब तुम्ही भ्रमात नकार हो मी एक पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता पुन्हा पुढचं टंबरळ वाजून घेता मला हे सरळ बोलायचं मत तुम्हाला नाही पटत ते बोललेलं गैरसमज केलेलं नाही जे गाडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्यात दहा टक्के दिलं पण ते कोर्टात आणखीन त्या पोराच्या हालेत याच्याबरोबर ज्या पवारांनी ई सी बी सीमधून फॉर्म भरले ज्या पवारांनी डब्ल्यू सीमधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना एकडं येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ती नाराजी दूर होईल समाजाच्या पोरांची महामंडळाच्या आठी शर्ती कमी करा ती होईल तुम्ही केसेस मागं घ्या सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला कशाला मराठा अंगावर घेता उगाच मी रोज सांगतो या दहा महिन्यापासून आज नाही म्हणून साहेब प पर्सनल तुम्हाला सांगतोय मी ये की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही माझा पण नाही आहे आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन ना सरकारला हे बार बार सांगतोय माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणलं ते हवात उडाला असतं असा आणि ते म्हणाला असतं उपोषण नाही करायचं आणि पिपोषण नाही करायचं लागा विधानसभेची तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं हे सरकारमधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर आणा मामदार रवी कुंकडं भरडते ती मिडियात मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना, ना तुम्हाला या येऊन देणार नाही तुम्ही गैरसमज फैरसमज ना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फणित मोड काही चालत नसते जनते पुढं या जर खपा खप खपा खप शिक्के हा लागले ना रपा रप पाडणार आहे तुम्ही आहे तेच म्हणतोय त्यांना तुम्ही लय हुशार आहेत तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा ते प्रवक्ते बावसाळी बोलत बोलतात तुमचे थोडे त्यांना आकडा ये सण टोचा त्यांना नाकात ये सण घाला त्यांच्या आणि का जरा नेबार बांधता त्यांना बावसाळी बोलू नका म्हणा त्याचे फळ फडोणीस साहेबाला बोगा लागते मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं जातं म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जातं आहे पण एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला म्हणतोयच ना मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्या नाई महाविकास आघाडीवर आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुना फोडलंय पण हे जरा ताज फोड आहे आत्ता कान्सर फोड आहे आमचं आम्ही म्हणतो का तुम्हाला मग आई ती चांगली मग विकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटूळ केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताज केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो आम्ही म्हणतो ना महायुती वाईट हे आणि महाविकास आघाडी तुपाच्या डब्या आणून दिले काय आम्हाला पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आत्ता आत्ताच्या पिढीतला ते कालशाने नाहीत त्यांच्याकडे बघू आम्ही त्याची काय अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतोय की आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं एकाच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जरी ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार आहेत ना विलाज आमचा गोरगरिबाला देणारा बनवणार कोणाचाच येऊन देत नाहीत आम्ही तुम्ही काळजीच करू नका तुम्हाला तर वाटत असणार आम्ही टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू किती वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपारप पाडणार तुम्हाला कोणाची बी आमचं आरक्षण आधी द्या झेंडे फाडका नाही तर चिरकुटा फाडका आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा की टिकणार नाही टिकणारे अरे टिकणारे मराठी येडे नाही तुम्ही दोघांनी कार्यक्रम लावले ला आमचा आम्हाला चांगला माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताचं आलेलं कोण घालायला लागलं आमच्यावर केसेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळतं आणि आमच्या घोरगरीबाच्या मतं घेतल्यावर कोण बदलतं त्याच्यावर आमचं बारीक ध्ये घोर मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून येतं याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला बी उमेदवार नंतर उभा करायचे ध्येसरू नको वाचोळ्या बोलत जाऊ नको म्हणा वयानुसार बोलत जावा तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत मला नाहीत शंभर टक्के तरी जरी झालं ते तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार तरी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा माग लागलं तर मुडी लशी सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही कोणत्याच पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हा तुम्ही समज समजून घ्या गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते गणित करून सांगत आहेत कॅम्प्युटरवर सांगत आहेत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्यामागं जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याजवळ फक्त ताकदच असं समजा त्याला ढकलून दिलं तर तो पुढू शकतो फोकस ताकद द्यायची असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाही आहे हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारणाला तिकडे काढी लागून द्या आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यशस्वी मागं घ्या हैदराबादचं गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लखलाभ हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं आमकं होतं तमकं होतं ते पडा राह बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर पच्छताप करता टपर राहून घ्या त्यांचा त्या टायमाला वेळ निघून गेलेले असं ओबीसीचे कळ बसला तुम्ही स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत दादा पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गाव खेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तरं देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आत्तापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही ना आम्हाला मानायचं पण नाही त्यांना नाही दोन्ही बाजूला चर्चा सुरू आहे निकालानंतर मराठाचं मला सांगत नाही मतदान करावं आता असं दिसतंय की मी नव्हतो त्या निवडणुकीत त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही मी कोणाला पाडा नाही म्हणलं कोणाला निवडून आणणं म्हणून फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत अच्छा थरकापच उडाला पाहिजे हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे नाही तर ग्राह्य धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केर सारखी किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळं पाया देत काच दिशी वाक देत गुडघ्याला खाली कितीही दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळ देत पायावर गरिबाचं माझ्या गरीबाला किंमत आली गुडाला म्हणजे काय कुणी ठेप्याला नाही राहिलं आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काही आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या नसते माझ्या बघा तुम्ही किती यांना काम करू द्या तुम्ही याने घासून आणू द्या काय आणायसाठी हा तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणार यांच हा यांना आम्ही मला राजकारणा छक्के पंजे यायला लागले धाळू हा यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर आम्ही सुप्त लाट भोयार पाडणार खालू जरांगेच्या जरांगे पाटलाच्या नदी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात पुढच्या बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत शक्य पंजे कसे पडत येत हां तुम्ही हुशार येतोय तुम्ही चेतूर येत नाही स्वतःला मी बिले मग आज चेतूर येतं तर नुसते मजा बघा मला थोडं थांबा नसता आमचा आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला काहीही गरज नाही तिची ना आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानले विरोधक मानले ना शिंदेसाहेबाला विरोधक शत्रू मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला ते हे म्हणतोय तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दम निघत कारण आम्हीत खरीच स्वाभिमानीत आम्ही साधे माणसं आहे हां आम्ही काय तुमसारखे असले इंग्लिश हा इंग्लिश शिकून आलेले नाहीत परदेशात आम्ही रांगडे लोक आहेत आम्ही चटणी भाकर खाणारे बांधावर बसून खाणारे लोक आहेत ना आम्हाला आमचं दुःख आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे त्याच्यामुळं आम्ही आमच्या ठाम आहेत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकांना देणारं बनवणार आहे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर सोडवा धन्यवाद एक असा की त्या त्या विचार मांडून नवीन तयार करण्याचा प्रयत्न आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात आज आग। वाटतं का तुम्हाला तो मी म्हणता गैरसमज पसरलेला आहे ना आम्ही तेव्हा नीट करू जाता कोणाकडे नीट करायला तुम्ही मराठ्याकड मराठ्याचा गैरसमज झालेला नाही त्यांना माहिती आहे दहा टक्के तर फसिल ते टिकत नाही महामंडळात काही नाही सारथीचे पोर एम पी पी एमपीसीचे आणखी ओरड ओरडते सरायला सगळं कळत आहे कुणबी नोंदी निघालेला असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायला काही केलेलं नसून लाखो केसेस केल्यात हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार लाग तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय मी घराघरात मराठ्याला सांगितलेले तुम्हाला गेलं ते म्हणणार आहेत पन्नास टक्के ओबीसीतला टिकणार आरच काय गैरसमज काढणार आहे तो ढॅकळाचा कोणचा गैरसमज काढितो कोणाला पाठीतो गैरसमज कसा निघल आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एष्टीत आरक्षण देत नाही काय गैरसमज निघणार त्यांचा त्यांजवळ घटनेत लिहिलेले एष्टीत धनगर बांधव आहे मग बाराबरदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा तुम्ही करीत नाहीत काय गैरसमज काढणार त्यांचा तुम्ही ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं त्यांना दहा टक्के दिलेला आहे तुम्ही काय गैरसमज काढणार त्यांना ऐक आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाहीत असं म्हणलं गैरसमज निघ गैरसमजत नाहीये खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे आणि आम्ही पाच सात जण एकत्र आहेत आणि मग पाच सात म्हणजे जाती पाच सात जाती एकत्र आहेत आम्ही एकत्र येत नाही दिलं की तुमचा भोगाय बाबा काय गैरसमज काढता तुमचे पैसे खर्च होणार तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार हा तुम्ही दीडशे दीडशे रुपये गोळा करलेला असले आणि ते जर टाकले असले तर तुमच्या वाया जाणार आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा करून डिझेल टाकितो आणि ह्या गावातून त्या गावात जातो तिथं संपलं की पुन्हा गोळा करितो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो आमचं असं लपुढे तसं जर तुमचं असलं तुमचं वाया जाईल गेस शेसू होणार नाही त्यामुळे काही शक्ती वापरू नका खरं आहे ते देऊन टाका मोकळे वा पुन्हा असं की मराठा आरक्षण देताना असंक्ष विधानसभेत धक्का लागेल मग त्यांना त्यांना करायचं वर टांगड्या घ्यायचं असं दोरण वाजून परत बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असन मराठ्याची रथात बोल मग कळन त्यांना पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं गोरगरीबाला न्याय देणारं घर एवढंच हे अ बा हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं गेले असं आता आता विरोध्यांची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याचं दारा द्यायचं दार मग चुकल्यावर काय करू त्यांनी चुका केल्यावर मी काय करू मी काय चूक करतो माया जातीला बोलायला सहन करू का सहन करू का जातीवर अन्याय करून घेऊ का विरोधक असे बोलायला लागलो अंगोर न घेऊ तर काय करू ब मग काय चूक आहे जर आता विरोधी पक्ष आता मत असून ओफिसून देणार नाही तर मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे मी काय चूक बोलतोय मग हे जर काम होऊच तर मराठ्याला जवळ धरणार असली तर इथून पुढं मराठी शाने होते आले तुम्ही चार पाच महिने यायचं येतो तुम्हाला आमच्याकडं त्या टायमाला की तो काच का मंग तुला कमून घ्यायचा विरोधकांनी घ्यायचा नाही घ्यायचा कमून नाही घ्यायचा माया मराठ्याला काही इज्जत नाही काय माया मराठ्याचा काय गोरगरीब करोड मराठ्याचा कचरा करता काय येऊन द्या ना नवीन मग येऊन द्या नवीन मग आम्ही तारा लागलोच ना, ना लग जी जातीचे लोक माया जातीला त्रास देतील त्या जातीचा नेताच होणार नाही आम्ही पाडून टाकणार आहे वेळ पडीत तिथे उमेदवार देणार नाही पण त्याला पाड्याशी सोडणार नाही हा आम्ही दुकुढं ब्रिदच ते तयार करणार आहेत मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेता संपवायचा सा। म्हणजे त्या धड जातीला मदत करता येत नाही त्याच्या आणि कोणालाच नाही आणि आमचा आमच्या आम तर मागत लागलेला आहे लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता ते मात्र लगेच बोलता लागले ला असं होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं समोर करून फोन करून कचा कच बोल म्हणून होऊ शकतं त्याचं काय सांगा आता आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना जर केलं असेल मी आता काय सांगितलेलंच नाही याला करण त्याला कर तर मराठी माझे गोरगरीब मराठी लगेच कोळ वाचपा काढते पहिल्या उपोषणापासून ते आतापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या सरकारच्या समोर मांडल्या होत्या त्या किती मागण्या पूर्ण केलेल्या आहेत हार दौर लटकत ठोल्यात असे दडामल वर चढताना खाली उतरताना मध्ये लटकून ठेवल्या असं कुकडं शिरताय ना पुढं सगळं लटकून ठेलंय मोफ शिक्षण म्हणले मुलीला आता मिळा नाही वाटतं ते कुणबी प्रमाणपत्र निघालेत ईडब्ल्यू एस मध्ये पहिले पोहर फॉर्म भरलेत ईडब्ल्यू एस आणि ए सी बी त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना लटकून नाही ठेवलं काय नोंद मिळालेली असून प्रमाणपत्र मिळालं प्रमाणपत्र मिळालेत तर ते पटापटा द्या ना त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटी करीन दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं काय कामं केले त्यांनी सगळ्या जाती लटकून ठेवल्यात त्यामुळे सगळ्या जातीने यांनाच लट केल्या विधानसभेचं लटकून टाकू काय झालं एवढं लटेन्शन घ्यायचं काम नाही जवळ जीव आहे मायात तवर मी उपोषण करीन माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोरगरीबाला न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषण ठोकायला लागले जुनं आता अ लय पिला वळती लय भाषणं ठोकायला लागली मराठ्याच्या विरोधात सध्या करी घेन ते हा करीन घेन ठीक आहे आता एक जणाचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला बी ठेप्याला लावतो मग हा तुमच्या जातीचा नेता पाडिनार मग आम्ही उमेदवार देणार नाही दे। तिथं तो म्हणजे तोही मगरुरी कमी होईल अबाख ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप करीनात असं आहे का ठीक आहे बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात चलो धन्यवाद कोणाचं कोणचं कोणचं आहे